श्री जोतिबा डोंगरावर शनेश्वर जयंती सोहळा मोठ्या धार्मिक उत्साहात साजरा करण्यात आला. होम हवन, भजन, डवरी गीतांचे कार्यक्रम झाले. दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. श्री शनी जयंती निमित्त श्री ज्योतिबा मंदिर परिसरातील शनिदेव मूर्तीस सकाळी पंचामृत अभिषेक करण्यात आला. शनिदेवाची उत्सव महापूजा बांधण्यात आली होती. मंत्रपठणमध्ये होमहवन विधी झाला. नवदाम्पत्याच्या उपस्थितीत होमहवन विधी संपन्न झाला. प्रकाश सांगळे, संदीप दादरणे, विश्वास झुगर यांनी पौरोहित्य केलं. दुपारी 12:32 श्रींचे मुख्य पुजारी यांच्या हस्ते शनी जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. पुष्पवृष्टी करून भाविकांनी शनिदेवाचं दर्शन घेतलं. यावेळी विश्वास जुगर, रवळनाथ डवरी यांनी आरती गायली. सुंठवडा वाटप केला. फटाक्यांची आतषबाजी झाली. प्रसाद वाटप करण्यात आला. श्री काळभैरव मंदिराजवळ असणाऱ्या शनी मंदिरासमोर भव्य मंडप उभा करून विद्युत रोषणाई केली होती. भजन, डवरी गीताचा कार्यक्रम झाला. शनी जयंतीचं सोहळ्याचं नियोजन शनी पुजारी देवदास भोरे, अजित भोरे यांनी केलं. मराठी S न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.